जोपर्यंत भाऊ आहेत तोपर्यंत प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला 1000 रुपये पाठवणार आहोत. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत, ज्येष्ठांना, सगळ्यांना महाराष्ट्र आणि भारतातल्या वेगवेगळ्या 51 तीर्थक्षेत्रांमध्ये सहकुटुंब भाऊ घेऊन जाणार आहेत. आणि आपल्या प्रभागामध्ये ज्या युवकाला, ज्या युवतीला रोजगार पाहिजे त्याला त्याच्या त्याच्या पात्रतेनुसार रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे प्रभागामध्ये एकही बेरोजगार शिल्लक राहणार नाही गरजू, ती सुद्धा भाऊ काळजी घेणार आहेत.
नमस्कार, मी सचिन ज्ञानदेव सातपुते. मी येणाऱ्या ह्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 4 ड सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गातून पुणे महानगरपालिकेचे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मागील 2017च्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडणूक लढवली होती आणि मी 2 नंबरला त्या ठिकाणी राहिलो होतो. तरी गेल्या ह्या 8-9 वर्षामध्ये जे मी काम केलं आहे त्यामुळं मला असा विश्वास आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये निश्चितच मला चांगल्या प्रतिसाद या परिसरात नागरिक देतील आणि मी या ठिकाणी निवडून येईल. मग याच्यामध्ये मागील कोविड काळामध्ये मी मोरे हॉस्पिटलच्या वतीनं जवळपास 1-1.5 हजार लोकांना कोविड मुक्त केलेलं आहे. पोस्ट कोविडचे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. देवधर फाउंडेशनच्या वतीनं 5000 रेमडेसिवीर आम्ही लोकांना उपलब्ध करून दिलेले आहे.
तसंच कोणतेही पक्ष संघटना असेल, पक्ष बांधणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आम्ही भारतीय जनता पार्टीची ताकद या परिसरात वाढवलेली आहे. आणि आता अलीकडंच आम्ही सचिन भाऊ सातपुते यांच्या लाडक्या बहिणींना प्रति महिना 1000 रुपये ओवाळणी देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत सुमारे 2500 महिला भगिनींनी ह्या योजनेचा लाभ घेत आहे आणि येत्या काळामध्ये आम्ही ही योजना अजून 5 ते 7 हजार महिलांपर्यंत न्यायचा आमचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये आपण स्वखर्चातून महिला भगिनींना लाडकी बहीण योजना देत आहोत. तसेच मोठ्या प्रमाणात तीर्थ क्षेत्रांना यात्रा येणाऱ्या काळामध्ये आमच्या फाउंडेशनच्या वतीने मी घेणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही 51 तीर्थक्षेत्र निवडलेली आहेत. तसंच जे आपले तरुण बेरोजगार किंवा ज्यांना काम करत असताना पार्ट टाईम अशा संदर्भात नोकरी पाहिजे, त्यांना व्यवसाय नोकरीसाठी मी संधी उपलब्ध करून देत आहोत. अशाप्रमाणे मी या ठिकाणी आमच्या प्रभागात 25 ते 30 हजार मतदारांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचलेलो आहे आणि म्हणून मला अशी खात्री वाटते की येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मला मतदार देखील प्रतिसाद देतील आणि त्यांची सेवा करण्याची मला या ठिकाणी संधी मिळेल. धन्यवाद. आमच्या सचिन सातपुते फाउंडेशनच्या वतीनं सचिन भाऊ सातपुते यांच्या लाडक्या बहिणींना प्रति महिना 1000 रुपये ओवाळणी देण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. या ठिकाणी जवळपास 3000 महिलांनी रक्षाबंधनला मला राखी बांधली होती आणि त्यांचे जे पात्र महिला आहेत, ज्या आमच्या प्रभागामध्ये राहायला आहेत, अशा सुमारे 2500 महिलांना आम्ही पात्र ठरवलेलं आहे आणि त्यांना आपण दर महिन्याला 1000 रुपयाची ओवाळणी वाटप या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तसंच मी आता नोंदणी पुन्हा एकदा सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की अजून एक 5 ते 7 हजार महिला याच्यामध्ये सहभाग घेतील आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेला या ठिकाणी लाभलेला आहे आणि आज प्रत्यक्षात ऑनलाईन पद्धतीने आपण या ओवाळणीचं वाटप करत आहोत.
किती महिलांना वाटप करणार आहे, किती?
माझं नाव अश्विनी विनय वावळ, प्रभाग क्रमांक 4. आम्हाला आज 1000 रुपये आमच्या खात्यात जमा झाले आहेत. नाही.